नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन सराव संच एक पॉईंट एक मधील तिसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर बघा, आजच्या प्रश्नामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की एक बाजूला आकृती दिली आहे आणि त्या आकृतीमध्ये रेख पी एस लंब रेख आर क्यू, रेख क्यू टी लंब रेख पी आर, जर आर क्यू बरोबर सहा, पी एस बरोबर सहा आणि पी आर बरोबर बारा तर क्यू टी काढा. तर बघा, हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे आणि असे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला आकृती वाचन करता येणं गरजेचं आहे. खरं तर भूमिती, जॉमेट्री हा विषयच असा आहे की तिकडे आकृत्यांना खूप महत्त्व आहे. तर बघा, त्यांनी काय सांगितलं आहे की एक पी क्यू आर नावाचा त्रिकोण दिला आहे, त्यामध्ये आर क्यूची किंमत आहे सहा, पी एसची किंमत आहे सहा आणि पी आरची किंमत आहे बारा, तर क्यू टीची किंमत किती? तर बघा, हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करूयात, अगोदर त्रिकोण पी क्यू आरचा जर आपण विचार केला तर आर क्यू हा त्याचा पाया आहे आणि पी एस ही त्याची उंची आहे. मात्र ह्याच त्रिकोणाला जर आपण फिरवून पाहिलं तर काय येईल, पी आर हा त्याचा पाया होईल आणि क्यू टी ही त्याची उंची होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला अगोदर त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे आणि त्या क्षेत्रफळावरून क्यू टी ह्या बाजूची किंमत काढायची आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण क्षेत्रफळ काढण्यासाठी आर क्यू ह्या बाजूला पाया मानूयात आणि पी एसला ह्या बाजूला ह्या त्रिकोणाची उंची मानूयात. म्हणून लिहून घ्या, area of triangle P Q R बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची बरोबर एक छेद दोन गुणिले, इथे आपण पाया आर क्यूला मांडणार आहोत, गुणिले उंची आहे पी एस. आता पुढे यांची किंमत भरून घेऊयात, बरोबर एक छेद दोन गुणिले आर क्यू आहे सहा आणि पी एस आहे सहा. आता इथे दोनाने सहाला भाग जातोय, बे एके बे, बे त्रिक सहा, उरले तीन गुणिले सहा, म्हणून area of triangle P Q R बरोबर अठरा चौरस एकक. बघा, हे क्षेत्रफळ आहे ते चौरस एककमध्ये येणार, युनिट स्क्वेअरमध्ये. मात्र इथे युनिट दिलेलं नाही, एकक दिलेलं नाही, म्हणून आपण फक्त एकक लिहितोय. जर इथे मिलीमीटर, सेंटीमीटर असं काही दिलं असतं तर आपण ते लिहिलं असतं. आता आपल्याला पी क्यू आर त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळालं. आता त्यावरून क्यू टी ह्या बाजूची किंमत काढायची आहे. तर आता पुढे काय करूयात, पुन्हा area of triangle P Q R बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची.
तर आता किमती भरूयात. Area of triangle P Q आरचं किंमत आहे अठरा, जे आपण अगोदर काढलेलं आहे, बरोबर एक छेद दोन गुणिले पाया. आता ही जी पी आर बाजू आहे त्या बाजूला आपण पाया समजणार आहोत, म्हणून इथे लिहायचं गुणिले पी आर. तर आता पी आर ही बाजू जर पाया असेल तर क्यू टी ही बाजू त्याची उंची होईल, म्हणून लिहायचं गुणिले क्यू टी. हे अठरा जसेच्या तसे आले, बरोबर एक छेद दोन जसेच्या तसे आले, गुणिले पी आरची किंमत आहे बारा गुणिले क्यू टी. आता दोनाने इथे बाराला पूर्ण भाग जातोय, बे एके बे, बे सक बारा, म्हणून अठरा बरोबर सहा गुणिले क्यू टी. आता हे जे गुणिले सहा आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिथे भागिले सहा होतील, म्हणून अठरा छेद सहा बरोबर क्यू टी. इथे अठराला सहाने पूर्ण भाग जातोय, सहा एके सहा, सायत्रिक अठरा, म्हणून क्यू टी बरोबर तीन आणि इथे एकक लिहायचं आहे. तर ही आपल्याला क्यू टीची किंमत मिळाली, म्हणून लिहायचं आहे क्यू टी बरोबर तीन एकक आहे. तर अशा पद्धतीने आपला हा तिसरा प्रश्न देखील सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत आणि त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.